नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोचवा, ऋषी जाधव. बुलढाणा जिल्ह्यात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून 100 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला निधी दिला आहे. विवेकानंद या ठिकाणी बसवलेल्या अश्वारूढ पुतळ्याचं श्रेय हे केवळ या ठिकाणच्या युवकांचं आहे, दुसऱ्यांनी श्रेय घेण्याचं काम करू नये. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती श्री शिवाजी महाराज हे आपले हिंदुत्वाचे आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठा संघर्ष करून स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचून युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा, असे युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषी जाधव यांनी सांगितले. मेहकर तालुक्यातील हिवरा आश्रम येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण माजी आमदार संजय रायमुलकर साहेब व युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषी जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवासेना तालुका प्रमुख भूषण घोडे, विवेकानंद आश्रमचे उपाध्यक्ष अशोक थोराते, सरपंच मनोहर गिरे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी ऋषी जाधव पुढे म्हणाले की, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 100 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांच्या सौंदर्यीकरणासाठी प्रत्येकी 5 लाख रुपये विकास निधी दिला आहे. तर विवेकानंद येथे सुद्धा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून अजूनही विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. युवकांनी या ठिकाणी जो आपले आदर्श असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवला आहे, याचं श्रेय फक्त या ठिकाणच्या युवकांचंच आहे, इतरांनी श्रेय घेण्याचं काम करू नये, असेही ऋषी जाधव यांनी सांगितलं. शिवरायांच्या पुतळ्याभोवती आकर्षक सजावट करण्यात आली होती, रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात आणि जय भवानी जय शिवरायाच्या जयघोषात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन संजय रायमुलकर, ऋषिकेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बालाजी अर्बनचे अध्यक्ष योगेश सौभागे, गणेश मोसंबे, आकाश ढोरे, विजय हिवाळे, एकनाथ सास्ते, भुजंगराव इंगळे, अमोल मस्के, गंगाधर निकस, विजय रायते, बाळू जांजाळ, परमेश्वर मस्के, गुंडू शेळके, गणेश नवले, दीपक थोरात, सुमित भाकडे, विशाल शेळके, दिगंबर मस्के, विजय चव्हाण, अनिल कांबळे, शिवप्रसाद थुटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराज की. जी मंडळी उजव्या हाताला रोडपर्यंत उभी आहे, सगळ्यांना आपल्याला शिवरायांसाठी घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 जय शिवाजी. आज हिवराश्रम या नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि विशेष करून शिवजयंती साजरा करणाऱ्या समितीनं गेल्या दशकांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. या भव्य दिव्य अशा हिवराश्रम नगरीमध्ये शिवरायांचा अश्वरूढ पुतळा उभं करण्याचं काम इथल्या युवकांनी आणि शिवप्रेमींनी केलेलं आहे. यासाठी हिवराश्रममधल्या सगळ्या युवकांचं, या परिसरातील मंडळीचं, ज्येष्ठांचं, माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींचं मी अभिनंदन करतो की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं, सहकार्यानं शिवरायांचा सुंदर देखणा असा पुतळा आपण उभा केलेला आहे आणि हे एक स्वप्न आपल्या सगळ्यांसमोर साकार झालेलं आहे. मी उपस्थित असलेल्या सगळ्या ज्येष्ठांच्या, युवकांच्या साक्षीने आपल्याला शब्द देतो की आपल्या जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या निधीतून आपण 10 लक्ष रुपयाचं काम हे कालच मंजूर केलेलं आहे आणि ज्यांनी हे काम मंजूर करून घेतलं असे आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ सन्माननीय संजयजी रायमुलकर साहेब यांनी तिच्यात सिंहाचा वाटा घेऊन पुढाकार घेतलेला आहे. बांधवांनो, आपण नुसतं इथेच नाही तर जिल्ह्यातल्या जवळपास 100 शिवस्मारकाला गेल्या मागच्या वर्षी 5 लक्ष रुपयाचे आपण विकास कामाचं काम दिलं. एकूण 5 कोटी जिल्हाभरातले जेवढे शिवस्मारक असतील त्यांना आपण सुशोभीकरणासाठी निधी दिलेला आहे आणि या वर्षी सुरुवात आपण हिवराश्रम नगरीमध्ये करतोय, ते पण 10 लक्ष रुपये देऊन.
बांधवांनो, शिवस्मारक झालं, पुतळा बसला, पण जोपर्यंत हा पुतळा बसला नव्हता, जोपर्यंत शिवाजी महाराजांची मूर्ती तो केली नव्हती, तोपर्यंत कोणी समोर आलं नाही, कोणी हिंमत केली नाही. पण आज या विवेकानंद नगरीमधल्या सगळ्या युवकांनी पुढाकार घेतला आणि हा पुतळा बसवला, तर उद्या बरेचसे लोक इथं आपलं श्रेय घ्यायला येतील, मोठेपणाने सांगायला येतील की इथं असं करू, तिथं तसं करू, इथं हे झालं पाहिजे, तिथं ते झालं पाहिजे. तर इथल्या युवकांना माझी विनंती बांधवांनो, याचं सगळं श्रेय हे या विवेकानंद नगरीमधल्या युवराश्रमच्या सगळ्या युवकांचं आहे. याचं श्रेय लाटण्याचं काम हे दुसरं तिसरं कोणी करू शकत नाही. आणि इथंच न थांबता या युवकांना सांगतो की येणाऱ्या काळात सुंदर इथं शिवस्मारक करा, तुम्हाला लागेल तेवढा विकास निधी आम्ही उपलब्ध करून देऊ, पण इथं जे काय होईल, जे काय निर्णय होतील ते युवकच घेतील आणि इथली शिवस्मारक समिती घेईल, असं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो. बांधवांनो, शिवरायांचे विचार आपल्याला नुसते पुतळ्यापुरती मर्यादित न ठेवता आपल्याला प्रत्येक घराघरात आणि छोट्या मुलांना संस्कारात सुद्धा शिवरायांचे विचार पोहोचले पाहिजे असा ध्यास घेऊया. आणि पुन्हा एकदा विवेकानंद नगरीमधल्या, युवराश्रममधल्या सगळ्या नगरीमधल्या युवकांचं, ज्येष्ठांचं, माता भगिनींचं अभिनंदन करतो आणि शिवस्मारक आपण स्थापित केल्याबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.